पत्नीला त्रास दिल्यानं पतीचा खून केल्याप्रकरणी पत्नीसह 4 जणांना जन्मठेप व 1,40,000 रुपये दंड चिकोडी येथील 7वी अतिरिक्त जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीश तारकेश्वर गौंडा पाटील यांनी ठोठावलाय. कृष्णात उर्फ पिंटू राजाराम घाटगे वय वर्ष 32 राहणार हंचनाळ, तालुका निपाणी, अनिता सचिन भोपळे वय वर्ष 35 राहणार नेरली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, वनिता कृष्णा चव्हाण वय वर्ष 29 राहणार सिद्धनेरली, तालुका कागल, गणेश अण्णाप्पा रेडेकर राहणार हुन्नरगी, तालुका निपाणी वय वर्ष 21 असं शिक्षा झालेल्या आरोपींची नावं आहेत. याबद्दल अधिक माहिती अशी की करवीर तालुका कोल्हापूर जिल्ह्यातील नेरली येथील सचिन सदाशिव भोपळे यांच्याशी अनिता भोपळेचा विवाह झाला होता. पण सचिन पत्नी अनितावर संशय घेऊन शारीरिक मानसिक छळ व मारहाण करीत असल्यानं 3 सप्टेंबर 2020 रोजी अनितानं माहेर येऊन भाऊ कृष्णात घाटगे यांना याबाबत सांगितलं. यानंतर कृष्णात घाटगे यांनी सचिन भोपळे यांना काम आहे म्हणून बोलावून घेतलं. तसेच अनिता चव्हाण व गणेश रेडकर यांना देखील घरी बोलावून घेतलं. रात्री 11:45 कृष्णात यांनी तू का वारंवार अनितावर संशय घेतोस आणि त्रास देतोस असं विचारलं असता सचिनने मला इथे बोलवून दादागिरी करता का असं विचारलं. त्यानंतर वादावादी होऊन सचिन घराबाहेर जात असताना आरोपीनं त्याला घरामध्ये ओढत आणून काठीनं मारहाण केली व सर्व आरोपींनी सचिनचे हातपाय धरून दोरीनं आवळून खून केला. त्यानंतर घराशेजारी असणाऱ्या सुनील राठोड यांना बोलावून वॉशरूमला असल्याचं सांगून जेसीबीनं खड्डा काढून त्यात सचिनचा मृतदेह पुरला. यावेळी जेसीबीचे ड्रायव्हर पहिल्यानंतर कोणा सांगितल्यास तुला सुद्धा अशा प्रकारे जीवे मारण्याची धमकी दिली. याविषयी जेसीबी ड्रायव्हर सुनील राठोड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार प्रकरण दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी सरकारी वकील म्हणून YG Tungal यांनी काम पाहिलं. या प्रकरणाचा तपास निपाणीचे CPI Santosh Satyanayak यांनी करून न्यायालयास आरोपपत्र दाखल केलं होतं. न्यायालयाने सर्व साक्षी पुरावे पडताळून चिकोडी जिल्हा न्यायालयानं सर्व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या खुनामधील सर्व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाल्यानं निपाणी व चिकोडी परिसरात चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.